नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. स्थानिक स्वराज्य संस्थेचं वारं फिरल्यापासून राज्यात त्यांची रणधुमाळी दिसायला लागली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांच्या मित्रपक्षात स्वबळाचे नारे देण्यापासून ठिकठिकाणी आपली ताकद आजमावली जाते. फडणवीस दादा शिंदे यांच्या महायुतीने विधानसभेला पवार ठाकरे काँग्रेसच्या महाविकास आघाडीला चारही मुंड्या चिंता असली तरीही अजून लढाई संपलेली नाही असा दोन्ही बाजूने इशारे दिले जातात. बाकी महाराष्ट्राचं ठीक आहे, पण मुंबई, ठाणे यासारख्या महानगरपालिकेची गोष्ट येते तेव्हा तिथले सत्तेचा मोह कुणाला सुटत नाही. मग अगदी सत्ताधारी महायुती असली तरीही परिणामी आता महायुतीमधील तणाव स्पष्ट दिसतोय. भाजप आणि अजितदादा मिळून एकनाथ शिंदे यांना एकटं पाडायला लागलेत. नुकतीच त्यांची प्रचिती बदलापूरमध्ये दिसून आली आहे. त्यानंतर तिकडे विदर्भात मात्र अजितदादांच्या पठ्ठ्याने भाजपाला तुकडाही मिळून देणार नाही असं सांगितलंय. महायुतीमधील ही तसगडीगिरी असली सुरू असली तरीही त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये किती मोठा फटका बसेल आणि भाजपमध्ये अजितदादा मिळून शिंदे सेनेशी का किती गेम करताय हे थोडक्यात समजून घेऊयात. खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुती एकत्र लढणार की स्वबळावर लढणार याचं चित्र अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. पण फडणवीस यांनी जिथे शक्य आहे तिथे युती निद युतीनी युतीनिदान स्वबळावर असा पवित्रा घेतल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी अजितदादा यांनी सुद्धा आपापली यंत्रणा कामाला लावलेली दिसते. मात्र ठाणे जिल्ह्यातील एकनाथ शिंदे यांचं राजकीय वर्चस्व अफाट आहे. जिथे आपला निभाव लागणार नाही याची खात्री असल्याने भाजप आणि अजितदादांनी त्यांना एकाही एकाकी पाडण्याची रणनीती आखलेली दिसते. तर मिळालेल्या माहितीनुसार बदलापुरातून महायुतीमधील बिघाड झाल्याची बातमी समोर आली. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप आणि अजित अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाल्याचं बोललं जात आहे. बदलापूरमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना एकाकी पडली पाडली असून ते स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. जिथे बदलापूरचे भाजप आमदार किसान कथोर किसान कथोर यांनी शिंदेच्या शिवसेनेला जबरी धक्का दिलाय. स्थानिक स्वराज्य स्थानिक पातळीवर महायुतीमधील वादाचा फटका बसण्याचा अंदाज काही जणांकडून वर्तवला जातोय. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत शिंदेंची शिवसेना स्वतंत्रपणे लढणार असल्याचं चित्र बघायला मिळतंय. परिणामी बदलापूरमध्ये तणाव ठाणे जिल्ह्याच्या नजरा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर बदलापूरमध्ये आता नेमका कोणाचा झेंडा फडकणार याची चर्चा सुरू आहे. तसा विचार केला तर बदलापुरात शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्षाची मोठी ताकद आहे. मात्र भाजप आमदार किसन कथोरे आणि शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यात वाद असल्याचं युती होणार की अनेक अशा दिवसापासून चर्चा सुरू आहे. दोन्ही पक्षाकडून इच्छुकांना गळाला लावण्याचं काम सुरू आहे. बदलापुरात पक्षप्रवेशाचे कार्यक्रम सुरू असतानाच भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने युती युती करत शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का दिलाय. महत्त्वाचं म्हणजे मागच्या आठवड्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोरबाडा दौऱ्यावेळी किसन कथोरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. ही भेट विकास कामासंदर्भात असली तरी या भेटीचा युतीवर शिक्कामोर्तब झाला असल्याची चर्चा आहे. बदलापुरातील या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. दुसऱ्या बाजूला नवी मुंबई महानगरपालिकेत गणेश नाईकनी स्वबळाचा नारा देत शिंदेसोबत युती नको अशी भूमिका घेतली. पण अंबरनाथ, कुळगाव, बदलापूरमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये युती झाली आहे. या युतीमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना नाहीये, त्यामुळे महायुतीमधील पक्षविरोधातील शिंदेच्या शिवसेनेला लढावी लागणार आहे. अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर महानगरपालिका निवडणुकीत शिंदे या महायुतीमधून बाहेर आहे, जिथेही त्यांना स्वबळावर ताकद लावली जाणार लागणार आहे. अजून खोलात जाऊन सांगायचं झालं तर दहा वर्षापूर्वी तयार झालेल्या महानगरपालिकेची सत्ता गेल्या वेळी शिवसेनेकडे होती. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे एका एखादी एखादी वर्चस्व राहिली आणि बदलापूर अंबरनाथमधील पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात राहिल्याचं चित्र आहे. त्यामुळे या महानगरपालिकेत पुन्हा शिंदेची शिवसेनेची सत्ता येणार असल्याचा विश्वास शिंदे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. आतापर्यंत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, ठाकरे विरुद्ध शिंदे असल्याची लढाई आता शिंदे विरुद्ध फडणवीस पवार अशी देखील बघायला मिळणार का असंही बोललं जातं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.